थिंकिंग अबाउट थिंकिंगच्या माध्यमातून आपण आपल्या अडचणी ज्या आहेत त्यांच्या बाबतीत थिंकिंग करायची आहे आणि त्यांचा जेव्हा आपण सखोल विचार करणार तेव्हा त्या अडचणी आपल्याला आपल्याच स्तरावर कशा दूर करायच्या हे लक्षात येईल. तुमच्या दैनंदिन जीवनातल्या अनुभवात तुम्हाला काही गोष्टी अशा लक्षात आल्या असतील.
चाळतो तरी निदान दुसरी पुस्तिका दिली त्याचा वापर तर करूया. त्याच्यात आपल्याला यायचंय आणि त्याच्यात माननीय शालेय शिक्षण मंत्री यांचा जो संदेश दिलेला आहे तो प्रत्येक शिक्षकाने मन लावून वाचायचा आहे. त्या संदेशावर
अजून काही अपेक्षा तुमच्या निर्माण झालेल्या आहेत या प्रशिक्षणाबद्दल? म्हणजे या मॉड्यूलमध्ये किंवा या प्रशिक्षणामध्ये माझ्या ह्या अपेक्षा निर्माण झालेल्या आहेत. कोण एखादी अपेक्षा व्यक्त करेल? हा मॅडम.
सर, मला असं वाटतं एवढ्या सर्व अपेक्षा वाचल्यानंतर की नेमका विद्यार्थी स्वतःच्या गतीने कसा शिकणार आहे किंवा त्याच्यामध्ये नेमकी मला कोणत्या प्रकारची कौशल्य रुजवायची आहेत.
येस, अगदी बरोबर.
आतापर्यंत मी critical thinking, creative thinking, collaboration, communication हे स्किल त्याच्यामध्ये डेव्हलप करत होती, पण आता नेमके कोणते जास्तीचे मला त्याच्यामध्ये डेव्हलप करायचे आहेत ही उत्सुकता मला आता लागून राहिलेली आहे.
बरोबर बरोबर. ओके, म्हणजे 4C यांना माहिती होते, अजून अजून काय दोन वाढले हे तुम्हाला जाणून घ्यायचे.
हां.
हा सर,
होईल अशी आशा निर्माण झालेली आहे.
अगदी बरोबर. आणि असंच होईल.
नोंदणीपासूनच लक्षात आलं की हे नियोजनबद्ध होईल आणि दिशा.
हा, की प्रशिक्षण नियोजन.
काही हवं तसं यश मिळालं नाही किंवा कुठला प्रोग्राम सस्टेनेबल पण राहिला नाही. मग आत्ता जी काय खात्री आहे किंवा याची काय गॅरंटी आहे, हे तुम्ही काय कसं सांगू शकाल?
अधिकांश वेळा प्रशिक्षणामध्ये हे सांगितले जाते की आम्ही सांगतो या पद्धतीने करा, मग परिणाम मिळणार. बरेच वेळा जसे आधी.
Maharashtra शिक्षण परिषदेतर्फे अध्ययनाचे सर्वंकष मूल्यमापन आणि सातत्यपूर्ण प्रशिक्षण याचा टप्पा क्रमांक 2 या ठिकाणी आज सुरू आहे. त्याच्यामध्ये जवळपास 200 प्रशिक्षणार्थी, 250 प्रशिक्षणार्थी हे प्रशिक्षण घेत आहेत. टप्पा क्रमांक 1 जो आहे तो ऑलरेडी संपलेला आहे. तो आपण सावित्रीबाई फुले सावित्रीबाई कन्या विद्यालय त्या ठिकाणी तो घेतलेला आहे.
माध्यमिक कन्या. या जे आपण प्रशिक्षण देता शिक्षकांना, त्यापासून विद्यार्थ्यांना काय फायदा होणार आहे?
विद्यार्थ्यांना खूप फायदा या प्रशिक्षणामुळे होणार आहे, कारण की शिक्षकांना जे ज्ञान मिळत आहे ते अद्ययावत ज्ञान या ठिकाणी त्यांना कसं द्यायचं आणि अध्ययन प्रक्रियेमध्ये काही बदल झालेले आहे ते बदल विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणं यासाठी शिक्षकांना प्रशिक्षण आवश्यक आहे.
याआधी बाहेरून कोणी प्रशिक्षण घेऊन आलं आहे आपल्या
हा, आमच्याकडे 9 जे तज्ज्ञ मार्गदर्शक आहेत ते राज्यस्तरावर त्यांनी प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि ते या ठिकाणी प्रशिक्षण तालुक्यातील सगळ्या शिक्षकांना देत आहे.
तालुक्यातील सगळ्या शिक्षकांना? म्हणजे 2024मध्ये जे जे शैक्षणिक वर्ष सुरू होईल त्यावेळेस विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होणार.
हो, नक्कीच नक्कीच फायदा होणार आहे.
आता तालुक्यातील किती शिक्षक आहेत ते त्यांना या
साधारणतः 1000 शिक्षक आहेत, 1050 शिक्षक आहेत की ज्यांना आपण प्रशिक्षण देणार आहोत.